ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. ग्रामीण भागातील पदवीधर विद्यार्थ्यांसाठी रोजगार उपलब्ध. डॉ. एन. ए. मगदुम, नसलापूर येथे रोजगार मेळावा. बोरगाव, तालुका निपाणी येथील जिनलक्ष्मी सौहार्द संस्था शाखा नसलापूर आणि IT graduate engineers यांच्या वतीनं नसलापूर येथे आयोजित केलेल्या रोजगार मेळाव्याचे डॉक्टर एन. ए. मगदुम यांनी उद्घाटन केलं. हा रोजगार मेळावा अल्टियस टेक्स हेल्थने आयोजित केला होता आणि या रोजगार मेळाव्याचा सर्वांनी लाभ घेतला.
जिनलक्ष्मी सौहार्द संस्थेच्या शाखेचे संस्थापक सागर मिरजे यांच्या नेतृत्वाखाली या रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. रोजगार मेळाव्याचे उद्घाटन करताना डॉक्टर एन. ए. मगदुम यांनी संस्थेचे संस्थापक चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ यांचे कौतुक केलं. ग्रामीण भागातील पदवीधर विद्यार्थ्यांसाठी हा रोजगार मेळावा उपयुक्त असल्याचे सांगितले. संस्थापक चेअरमन सागर मिरजे म्हणाले, ग्रामीण भागातील मुलांबद्दल खूप काळजी असल्याने हा रोजगार मेळावा आयोजित केल्याचे सांगितले. या रोजगार मेळाव्यात 120हून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. प्रमुख पाहुणे म्हणून पासगोंडा पाटील हे होते. यावेळी संघटनेचे अध्यक्ष अजित पाटील, डॉक्टर सुकुमार चौगले, डॉक्टर विजय उपाध्ये, डॉक्टर प्रकाश पाटील, विजय शेडबाळे, तांत्रिक सल्लागार सुनील बस्तवडे, प्रकल्प व्यवस्थापक शाहिदा अली, सुधीर तेरदाळे, संजय नरवाडे, वर्धमान बनवणे, दर्शन पाटील, मलगोंडा पाटील, श्रेणिक पाटील, संतोष शेडबाळे, सागर कांते आदी उपस्थित होते. एस. जी. खुंबरे यांनी स्वागत करून आभार व्यक्त केले. MAHANKARYA NEWSसाठी उत्तम माने, बोरगाव.